चोपड्यात धनगर समाजाच्या वतीनं गोपीचंद पडळकर यांच्या बॅनरचे दुग्ध अभिषेक. गोपीचंद पडळकर यांच्या बॅनरवर मंत्री साहेब असा उल्लेख. धनगर समाजाचे नेते व भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याचा निषेध म्हणून राज्यभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकाऱ्यांकडून गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारणे, काळे फासणे असे प्रकार राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून निषेध व्यक्त करण्यात येत होता. त्या वक्तव्याचं समर्थन आम्ही करत नाही, परंतु संघर्षातून पुढे आलेल्या आमचा नेता गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला काळे फासणे व जोडे मारणे असे कृत्य करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. गोपीचंद पडळकर आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एकच छंद गोपीचंद, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणाबाजी करण्यात आल्या. जळगावच्या चोपडा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात धनगर समाजाच्या वतीनं गोपीचंद पडळकर यांच्या बॅनरचे दुग्धाभिषेक करण्यात आले. गोपीचंद पडळकर यांच्या बॅनरवर मंत्री साहेब असं मोठ्या अक्षरात लिहिलेलं दिसून आले. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती आत्माराम महाळके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती नंदकिशोर सागोरे, नगर परिषदेचे माजी नगरसेवक महेंद्र धनगर, श्याम धनगर, भगवान न्यायदे, विश्राम तेले, रवींद्र धनगर यांच्यासह धनगर समाजाचे नागरिक उपस्थित होते.
आमचे धनगर समाजाचे संघर्षशील नेतृत्व, अतिशय संघर्षातून निर्माण झालेलं नेतृत्व आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या मागील काही काळामध्ये त्यांच्याकडनं वक्तव्यामध्ये जयंत पाटलांविषयी काहीतरी अनुद्गार काढले गेले होते आणि त्या गोष्टीचं कोणीही समर्थन केलं नाही आणि आम्ही सुद्धा करत नाही. परंतु त्याच्यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि काही अनेक कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमेवरती अतिशय घृणास्पद असे कृत्य केले. कोणी जोड्याने त्यांच्या प्रतिमेवर उभं राहिलं, कोणी काळं फासलं. या सर्व कृतीचा आम्ही धनगर समाज आणि सर्व पक्षीय धनगर समाज निषेध करत आहोत. आणि आज आम्ही गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेचं सर्वांनी दुग्धाभिषेक करून त्यांना आज शुद्ध शुद्धीकरण आणि शुचिर्भूत केलेलं आहे आणि आमच्या नेत्याविषयी आम्ही आमचा आदर व्यक्त केला आहे. आमच्या नेता हा संघर्षशील नेतृत्व आहे. आम्ही सदैव त्याच्या त्यांच्या पाठीशी उभे राहू हे आजच्या दिवशी मी नमूद करू इच्छितो.